तयारी ठेवू. मला आपलं संपलंय. सर आले, चालू केलं, 10 दिवसात शुगर कमी झाली, ऑपरेशन सक्सेस झालं. आता ही डोळे 3 वर्षापूर्वी बंद होता, हा डोळा असा लुकलुक करायला लागलेला आहे आणि पायाचे गोळे पूर्ण जाम होते, ते पायाचे गोळे पण लूज झाले. जखम 1.5 वर्ष अजिबात बरी होत नव्हती, आता पूर्ण जखम बरी झालेली आहे. इतकं म्हणजे ज्यांनी भोगले त्यालाच माहिती आहे. आता सध्या मी कधीही 100 पाऊल चालून चाललो नव्हतो. मी आज रोजचं 10,000 पाऊल चालतोय आणि आता एकदम फ्री वाटतं. माझं एकच काम होतं, माझं शॉप आहे बारामती चौकात, जायचं आणि दुकानावर बसायचं, परत माघारी यायचं, एवढंच काम होतं. चालणं अजिबात नव्हतं. पण आता ना चालल्याशिवाय करमत नाही. इतका माझ्यात बदल आणि मी आता गप बसणार नाही.
कशामुळे झालं?
हे प्रोडक्ट अजून मला प्रोडक्टचं नाव सुद्धा माहीत नाही आहे, अँटॉक्स, पण मी चालू केलेली.
जोरदार टाळ्या.